कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग बस स्थानकातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. स्थानकामध्ये शिरणाऱ्या एका एस टी बसने उभ्या असलेल्या दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. आज दुपारच्या सुमारास हा अपघात घडला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये किंवा कोणीही जखमी झालेले नाहीये. मात्र दोन्ही दुचाकींचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे अलिबाग बस स्थानकातील अवैध पार्किंगचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. स्थानकात येणारे अनेक प्रवासी आपली दुचाकी वाहने कुठेही कशीही उभी करतात. एस टी प्रशासनाने पे अँड पार्किंगची सुविधा उपलब्ध करूनही अनेक जण किरकोळ भाडे वाचवण्यासाठी तिचा वापर टाळतात. यामुळे स्थानकामध्ये एस टी बसेसना ये जा करताना मोठा अडथळा निर्माण होतोय. या अनधिकृत पार्किंगवरती नियंत्रण ठेवण्यासाठी एस टी प्रशासन किंवा सुरक्षा रक्षकांकडून कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नसल्याचे दिसून येत आहे.